चला, नमस्कार. मी Santosh Lahane आणि Santosh Lahane आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर सर्व महाराष्ट्रातील कृषी बांधवांचं मी स्वागत करतो. तसेच ऑफिसर्स विजन या अकॅडमीमध्ये सुद्धा सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत महाराष्ट्रातील एक जबरदस्त नाव, सगळ्यांना परिचित असं, तसंच सरांचं पुस्तक देखील आहे, सगळ्यांना माहित आहे, असे आदरणीय कृषीचे पाणिनी प्राध्यापक हरिहर गायके सर आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर विद्यार्थ्यांना उत्सुकता लागली होती की सर, तुम्ही हरिहर गायके सरांना कधी घेऊन येणार आहात, त्यांचे व्हिडिओ, त्याची उत्सुकता आम्हाला लागलेली आहे. तर आज प्रत्यक्षात गायके सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडूनच आपण ऐकून घेणार आहोत की सर कोणता कंटेंट घेणार आहेत आणि विद्यार्थ्यांना त्याचं समाधान हे झालं पाहिजे. सर मला पहिल्यापासून सांगतात. सर, तर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांना किंवा आपल्या ऑफिसर्स विजन ऍपमध्ये तुम्ही कोणता कंटेंट शिकवणार आहात, एकदा त्याचा परिचय थोडक्यामध्ये द्या सर.
सर्वप्रथम मी ऑफिसर विजन या ॲपच्या माध्यमातून जो की कृषी सेवकची बॅच Santosh Lahane sir आणि मनीष मानकर सर यांनी जे काही लॉन्च केलेली आहे आणि ते पण त्यांचा उद्देश काय आहे यामध्ये की गरिबांच्या शेतकऱ्यांच्या मुलासाठी अतिशय माफक दरामध्ये जे बॅच सुरू केली आहे त्यांनी, त्या बॅचमध्ये मी सुद्धा त्यामध्ये काही लेक्चर्स घेणार आहे. आता त्या बॅचसाठी सर्वप्रथम मी माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्या बॅचमध्ये मी नेमके कोणता भाग घेणार आहे, कोणते घटक घेणार आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी स्पष्टरित्या सांगतो. मित्रांनो, की मागच्या वर्षी जो काही नवीन अभ्यासक्रम कृषी सेवकचा देण्यात आला तर त्या अभ्यासक्रमामध्ये काही एक्सटेन्शन डिपार्टमेंटमध्ये च्या अभ्यासक्रमांतर्गत काही विकास योजना दिलेल्या आहेत. त्या योजना खूप जुन्या आहेत ॲक्च्युअली, लक्षात घ्या. 1973-74च्या काही योजना त्यामध्ये टाकलेल्या आहेत. त्या योजना, विकास योजना ज्या काही आहेत, निर्धारित लाभ क्षेत्र विकास योजना म्हणजे काय, किंवा आदिवासी क्षेत्र विकास योजना अभ्यासक्रमात आहे, किंवा डोंगर क्षेत्र विकास योजना आहे, या ज्या काही जुन्या योजना दिलेल्या आहेत तर त्या अभ्यासक्रमात नमूद केलेल्या ज्या काही योजना आहेत त्या योजना मी आपल्या या ॲपमध्ये घेणार आहे. त्याचबरोबर शेतीविषयी काही कायदे दिलेले आहेत. त्या कायद्यामध्ये BBNA कायदा आहे, रासायनिक खत नियंत्रण कायदा दिलेला आहे, कीटकनाशक कायदा आहे, जंगल कायदा आहे. हे जे काही वेगवेगळे कायदे आतापर्यंतच्या अभ्यासक्रमामध्ये पहिल्यांदा समावेश केलेले आहेत हे कायदे, तर त्या कायद्यांचे देखील आपण व्यवस्थितरित्या पद्धतशीरपणे आपण मराठी माध्यमातून लेक्चर्स ते आपण कंडक्ट करणार आहोत. आणि अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये एक्झामच्या अगोदर थोडंसं त्यामध्ये आपण जे काही चालू आकडेवारी आहे त्या आकडेवारीमध्ये पीक उत्पादनाची आकडेवारी असेल, हॉर्टिकल्चरची आकडेवारी असेल किंवा मग आपल्या जमिनीच्या संदर्भामधली जी काही आपल्या भारताची आकडेवारी असेल, महाराष्ट्राची आकडेवारी असेल, तर ती आकडेवारी आपण या ठिकाणी कंडक्ट करणार आहोत. त्याचबरोबर पशुची जी काही आकडेवारी आहे, पशुधनाची संख्या असेल किंवा पशुगणना असेल, तर त्या त्या गणनेची जी काय आता नवीन आकडेवारी तर 2025ला जी काही पशुगणना झाली त्याची आकडेवारी अद्याप उपलब्ध झालेली नाहीये. पशुगणना तर झाली, पण त्याच्या अगोदरची जी काही गणना झालेली आहे तर त्या गणनेच्या संदर्भामध्ये जी काही आकडेवारी आहे ती आकडेवारी आपण या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत. त्याचबरोबर केवळ आकडेवारी, आता आकडेवारी हे तुमच्याकडे बऱ्याच जणांकडे असेलच, पण त्याचबरोबर जी काही चालू त्या पशुधन उत्पादनामध्ये जी काही डेटा आहे, उदाहरणार्थ दूध उत्पादन किती आहे किंवा मग मांस उत्पादन किती आहे, कोणतं राज्य त्यामध्ये प्रथम आहे, हे सगळे आकडेवारी आपण या लेक्चरमध्ये आपण कंडक्ट करणार आहोत. म्हणजे दूध उत्पादन, मांस उत्पादन, अंडी उत्पादन, लोकर उत्पादन हे सगळे आकडेवारी किंवा मग आयात निर्यात असेल, आयात निर्यातीमध्ये आपल्या पशुधनामध्ये सर्वाधिक आयात कोणत्या घटकाची केली जाते किंवा आपल्या ॲग्रिकल्चरमध्ये कोणत्या घटकाची सर्वाधिक आयात केली जाते किंवा निर्यात केली जाते, याबाबतची संपूर्ण करंट आकडेवारी ही आपण या आपल्या आपल्या मनीष मानकर आणि Santosh Lahaneचं जे काही ॲप आहे किंवा आपली जी काही बॅच आहे त्या बॅचमधून हे सगळं हे घटक मी घेणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनो, तुम्ही हे जे काही तीन घटक मी तुम्हाला सांगितले, चालू आकडेवारी, कृषी योजना आणि त्याचबरोबर कृषी कायदे, या बाबतीमध्ये तुम्ही म्हणजे बिनधास्त राहा, निश्चिंत राहा. या बाबतीतला जर एखादा प्रश्न आला तर तुमचा सुटणार नाही याची खात्री मी आज या ठिकाणी देत आहे.
धन्यवाद सर. तसंच सर, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की आपलं कृषीशास्त्र हे पुस्तक सध्या महाराष्ट्रभर आहे, हे तुम्ही पाहू शकता इथं कृषीशास्त्र पुस्तक. अनेक विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सर हे पुस्तक खूप मोठं आहे किंवा आहे असं आहे, एवढं वाचायला आम्हाला खूप दिवस लागतील. आता विद्यार्थ्यांना एक सवय झालेली आहे की शॉर्ट बट स्वीट, आम्हाला कमी द्या आणि त्याच्यातून कसा रिझल्ट मिळवता येईल. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक माझं सांगणं आहे, कधीही कोणत्या आपण काय म्हणतो शॉर्ट गोष्टीमधून यश मिळत नाही. त्यासाठी या पुस्तक बनवण्याच्या पाठीमागं खूप अभ्यास लागतो, खूप मेहनत आहे, खूप कष्ट आहेत. हे सहजासहजी सगळ्या गोष्टी मिळत नाहीत. तर सरांचं हे पुस्तक आहे, तर याबद्दल सरांकडूनच आपण त्याबद्दल माहिती घेऊ.
आपण एक सर्वांनी पुस्तक रेफर केलंच असेल.
बऱ्याच जणांना हे पुस्तक माहिती आहे, बऱ्याच जणांनी या पुस्तकाचा वापर केलेला आहे. बरेच जण विद्यार्थी हे पुस्तक वापरून आज रोजी पदावर रुजू आहेत. पहिल्यांदा आपण विचारला सर मला की एवढं मोठं पुस्तक आम्ही वाचायचं कसं किंवा मग एवढं मोठं पुस्तक वाचायची गरज आहे का? विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या की सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे. मग त्या ठिकाणी डिग्री होल्डर असेल किंवा मग डिप्लोमा होल्डर असेल, तर त्या ठिकाणी जो काही अभ्यास तुम्हाला करावा लागणार आहे आणि अलीकडच्या काळामध्ये जे काही प्रश्नांचं आपलं जे काही स्वरूप आहे ते चेंज झालेलं आहे, लक्षात घ्या. 2004चा अभ्यासक्रम पहा, 2004 मध्ये जे काही कृषी सेवकसाठी आलेले प्रश्न पहा आणि मागच्या IBPS ने घेतलेले जे काही प्रश्न आहेत यांची जर तुलना केला तुम्ही तर जमीन आसमानचा डिफरन्स आहे, लक्षात घ्या. त्यामुळं या एक्झामचा परीक्षेचा पॅटर्न किंवा प्रश्नपत्रिकांचं स्वरूप, त्यामध्ये त्या प्रश्नांची काठिण्य पातळी हे जर आपण पाहिली तर निश्चितच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की केवळ आपल्या तुम्ही जे काही रेफर करतात नोट्स, तुम्ही जे काही लहान सहान पुस्तकं रेफर करताय, तर त्या संपूर्ण पुस्तकामध्ये तुम्हाला किती टक्के एक्झामला प्रश्न आले हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. त्यानंतर मी सांगेन तुम्हाला की आज रोजी तुम्हाला डीपमध्ये अभ्यास करण्याची का गरज आहे. आपण जे म्हणाल तेवढं पुस्तक वाचायचं का? अहो, यामध्ये एकूण प्रकरण दिले 25. कोणत्या घटकावर एखादा छोटासा प्रश्न येईल हे आज रोजी सांगू शकत नाही. आपली एक्झाम IBPS घेत असेल किंवा मग MPSC कडे उद्या जाणारे अशी आपण चर्चा पण ऐकत आहोत, तर त्या दोन्हीच्या संदर्भामध्ये मी आता आपल्याला या ठिकाणी सांगतो की ही स्पर्धा परीक्षा आहे. जो विद्यार्थी या स्पर्धेमध्ये टिकणार आहे त्याच विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे. तुम्हाला तर पॅटर्न माहिती आहे, 50% सोपे प्रश्न, 30% प्रश्न हे मध्यम लेवलचे प्रश्न असणार आहेत आणि 20% प्रश्न हे जास्त काठिण्य पातळीचे असणार आहेत, लक्षात घ्या. आता या प्रश्नांचं जे काही कॅटेगरायझेशन सिलेबसमध्ये दिलेलं आहे, हे मी सांगत नाही, लक्षात घ्या. सिलेबसमध्ये हे कॅटेगरायझेशन दिलेलं आहे. त्यामुळे 50% प्रश्न हे सर्वच विद्यार्थी येणार आहेत. तुम्हाला ते 50 प्रश्न ज्या पुस्तकामध्ये मिळतात ते पुस्तक वाचून सिलेक्शन होणार आहे का तुमचं? नाहीये, लक्षात. तर राहिलेले 30% प्रश्न त्याच्यामधले पण आपल्या जवळपास 80-90% बीट्स हे आले पाहिजेत आणि राहिलेल्या 20 टक्क्यामध्ये किमान 5 ते 10% बीट सुद्धा हे आपल्याला आले पाहिजेत. त्यासाठी मग काय करावं लागेल? एवढं केला तरच तुमचं सिलेक्शन आहे, हे लक्षात घ्या. 100% फिक्स सिलेक्शन आहे. मग एवढं करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? एवढं करण्यासाठी मग आपल्याला हा जो काय अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमामध्ये सखोल वाचनाची गरज आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की आपल्याला एवढ्या मोठ्या रेफरन्सची रेफर करण्याची गरज आहे. आता या रेफरन्स बुकमध्ये आपण एकूण जवळपास 25 प्रकरणं दिलेली आहेत. ठीक आहे, काही प्रकरणं हे MPC लेवलचे आहेत किंवा काही प्रकरणाची तुम्हाला या या उद्या येणाऱ्या परीक्षेसाठी गरज नाही, परंतु तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही ती प्रकरणं वाचू शकता. त्याचे उदाहरणं मी सांगतो तुम्हाला. पर्यावरण प्रकरण आहे समजा, किंवा मग ॲग्रिकल्चर इकॉलॉजी आहे. वेळ मिळत असेल तर तुम्ही वाचून काढा, किंवा जर तुमच्याकडे तेवढा वेळ उपलब्ध नसेल तर तुम्ही सरळ काय करा की ॲग्रोनॉमीचे जी काही प्रकरण आहेत तिथून सुरुवात करा. तर आपली जी काही उद्याची एक्झाम आहे, मी आतापर्यंतच्या प्रश्नाचा जर अनालिसिस पाहिलात तर माझ्या मते ॲग्रोनॉमीचा भाग, त्यानंतर तुमच्या हॉर्टिकल्चरचा भाग, त्यानंतर सॉईल सायन्सचा भाग आणि त्याचबरोबर जलव्यवस्थापनाचा भाग, हे चार घटक आणि प्लस आणखीन एक त्यामध्ये मी छोटासा ऍड करतो, तो म्हणजे ॲग्रिकल्चर एक्सटेन्शन किंवा कृषी विस्तार. हे चार पाच घटकच तुमचे 120 प्रश्नाच्या 70% प्रश्न कव्हर करतात. लक्षात, पाचच घटक आहेत, त्यापैकी तीन घटक अतिशय महत्वाचे 60% कव्हर करतात. त्यामुळं हे घटक अगोदर चांगल्या रीतीने वाचा, त्या घटकातलं जी काही कन्सेप्ट आहे ती अगोदर व्यवस्थित समजून घ्या. आपण या बुकमध्ये अतिशय चांगल्या स्टँडर्ड जे काही आज इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी वापरतात, नेमराज सुंदा सर असतील किंवा अरुण काट्यान सरांचे व्हॉल्यूम फर्स्ट, व्हॉल्यूम सेकंड असेल किंवा मग एसेन्शियल ऑफ ॲग्रिकल्चर हे पुस्तकं असतील, जे विद्यार्थी आज इंग्लिश मीडियमची पुस्तकं रेफर करतात त्या पुस्तकाशिवाय आपले जी काही तामिळनाडू ॲग्रिकल्चर कॉलेजच्या नोट्स आहेत, आपल्या महाराष्ट्रातल्या MCRच्या विद्यापीठाच्या अंतर्गत ज्या काही आपल्या नोट्स दिल्या जातात त्या नोट्स, आणि त्याचबरोबर हे आपले जे काही इंग्लिश मीडियमचे टेक्स्टबुक्स आहेत, मग ते ICRचे पब्लिकेशन असतील किंवा मग इतर चांगल्या मान्यता प्राप्त संस्थेचे जे काही टेक्स्टबुक असतील, संपूर्ण त्या टेक्स्टबुकचा रेफर करून आपण हे बुक तयार केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या जर शेवटी जर वेळ मिळाला, एक्झाम जर पुढे ढकललीच, तर आपल्या विद्यापीठामध्ये ज्या काही नवीन जातींची निर्मिती केली आहे 2-3 वर्षामध्ये, त्या जातींचा उल्लेख यामध्ये नाहीये, तर त्या जाती सुद्धा आपण एखाद्या लेक्चरमध्ये आपण तो भाग सुद्धा आपण निश्चितच आपण या ॲपच्या माध्यमातून या मनीष मानकर आणि Santosh Lahane यांच्या बॅचमध्ये तो घटक सुद्धा या ठिकाणी समाविष्ट करणार आहोत. त्यामुळं हे पुस्तक मोठं आहे म्हणून वाचायला सोडू नका, कारण सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्हाला जेवढ्या तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतील, मी 100% तुम्हाला सांगतो की तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय, तुम्हाला एखादा तो घटक समजल्याशिवाय तुम्हाला त्यामध्ये नेमकं काय विचारलेलं आहे आणि आपल्याला काय उत्तर येतं त्यातलं, किंवा मग एक्झाममध्ये नेमकं काय विचारलेलं आहे हे आपल्याला समजत नाही. म्हणजे आपल्याला प्रश्न व्यवस्थित समजण्यासाठी त्या घटकाची कन्सेप्ट आपल्याला पूर्णपणे माहीत असणं हे गरजेचं आहे. त्यामुळं माझंच वापरा मी असं म्हणणार नाही, परंतु चांगले रेफरन्स वापरा, चांगला अभ्यास करा आणि जेवढा तुम्ही अभ्यास कराल, जेवढं वाचन कराल, तेवढा तुमचा सिलेक्शनचे चान्सेस हे जास्त राहणार आहे.
धन्यवाद सर, आपण आमच्यासोबत जोडलात, मोलाचं मार्गदर्शन केलात आणि नक्कीच या मोलाच्या मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांना 100% फायदा होणार आहे आणि आपले जास्तीत जास्त विद्यार्थी या कृषी सेवक भरतीमध्ये लागतील याची ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुर्तास आम्ही इथे थांबतो. धन्यवाद.
मी आपणास विनंती करतो की मी आपल्यातर्फे आपल्या अकॅडमीला हे पुस्तक भेट देतो.